फसवणुकीच्या गुन्ह्यातील गेल्या दोन महिन्यांपासून फरार असलेले दोन आरोपी गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं जेरबंद केले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. ही घटना सन दोन हजार पंचवीसमधील असून फिर्यादी नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्जाच्या शोधात होते. त्यावेळी रिलायन्स मॉल, पाथर्डी फाटा येथे सचिन खिल्लारे आणि गणेश जगदाळे यांच्याशी त्यांचा संपर्क झाला. आरोपींनी कर्ज मिळवून देण्यासाठी आधी कन्झ्युमर लोनवर मोबाईल खरेदी करण्यास सांगितलं. त्यानुसार फिर्यादीनं एकाहत्तर हजार रुपयांचा आयफोन सोळा खरेदी केला. मात्र आरोपींनी मोबाईल स्वतःकडे ठेवून पैसे मिळतील असं सांगत फसवणूक केली. यानंतर पैसे न मिळाल्यानं फिर्यादीनं इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून दोन्ही आरोपी फरार होते. दरम्यान गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अंमलदारांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी सिडकोतील उत्तमनगर परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अतुल डेअरी परिसरात सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेण्यात आलंय. अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे सतीश उर्फ सचिन खिल्लारे व गणेश जगदाळे, दोघेही सिडको, नाशिक येथील रहिवासी आहेत. पुढील तपासासाठी त्यांना इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. नाशिक पोलिसांच्या या कारवाईमुळे फसवणूक करणाऱ्या टोळ्यांवर चांगलाच धाक निर्माण झाला असून नागरिकांनी अशा प्रकारच्या आमिषांना बळी न पडता थेट पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलंय.